सवाल आहे नातेला एसीचा मग त्यांनी जर, जर, जर शपथ पत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसीचा धाकला देणार का येणार का मराठवाड्यातला सगळा मराठा हा मराठा राहणार नाही तो कुणबी होणार तुम्ही स्टेटमेंट बघित वरती मराठवाड्यातला सगळा मराठा मराठा राहणार नाही तर तो कुणबी होणार का तर सगळे सोयरे हे नवीन आधी सूचना आल्या त्यानुसार माझा समान सरकारला या महाराष्ट्रामध्ये रामोसी बेरड आणि बेडर मी नीट सांगतो ते ऐका या महाराष्ट्रामध्ये रामोसी बेरड आणि बेडा हे एकमेकाचे नातेवाईक आहेत एकमेकांचे रक्ताचे पाहुणे एकमेकांशी होतात परंतु मधला बेडर हा मागासवर्गीय आहे त्याला एसी चा मिळतो माझा सरकारला सवाल आहे जर बेडरला एसीचा धाकला मिळतो आणि तो माझ्या रामोसी आणि बेडरचा रक्ताचा नातेवाईक आहे तर तुम्ही त्याला एससी चा धक्का देणार का जर तुम्ही देणार असाल तर ओबीसीच्या नुसत्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावत नाही तुम्ही एस सी एस टीच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावताय बरोबर का चुकाय याच्या पुढे जातो धनगराची एक पोट जात आहे खाटीक धनगर अनेक पोट जाते त्यापैकी खाटीक धनगर आमचे धनगर समाजाचे नेते आहेत शिरस विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर त्यांच्याकडं खातीक धनकरच एस सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दोन वेळा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला विधानसभेची निवडणूक ही एस सी सर्टिफिकेट वरती लढवली आणि ते उत्तम जानकर प्रकाश अण्णाचे पाहुणे ते उत्तम जानकर लक्ष्मण हकेचे पाहुणे ते उत्तम जाणकार इथं असलेल्या सगळ्या धनगरांचे पाहुणे आहेत मग त्यांनी जर शपथ पत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसीचा धक्का देणार का येणार का अरे आम्ही घेणार नाही कारण आम्ही अन्याय करणारी लोक नाही पण सरकार ज्या चुकीच्या पद्धतीनं या सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणली आहे ती अधिसूचना चुकीच्या आहे मित्रांनो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका